नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली या यूट्यूब चॅनलवर मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज सोनुर्ली माऊली देवीचा जत्रोत्सव आहे आणि काही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळं नियोजनबद्ध होतं. आणि इथे तुम्ही बघायला गेला तर हा मळगाव गावची ग्रामदेवता आणि इथून पालखीने चालत, पालखी घेऊन चालत इथून सोनुर्ली माऊलीच्या मंदिराच्या इथे मार्गस्थ होतात आणि पायी चालत, पूर्ण पायी चालत इथून ही गावकरी मंडळी त्या मंदिराच्या इथे मार्गस्थ होते. आणि संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, आणि ही गावकरी मंडळी पूर्ण तरंग देवता घेऊन या सोनुर्ली माऊलीच्या मंदिराच्या इथे मार्गस्थ होतात. आणि ही तुम्ही तरंग देवता बघतात मळगाव गावची. आणि इथे येऊन दोन पूर्वस हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या इथे येऊन एक पूर्ण प्रदक्षिणा घालून इथे ही गावकरी मंडळी इथे काही थोडा वेळ विश्रांती घेतात आणि इथून नंतर मग पायी वाटचाल करत मंदिराच्या इथे सोनुर्ली गाव गावात सोनुर्ली देवीच्या मंदिराच्या इथे मार्गस्थ होतात. तर हे तुम्ही बघत आहात दोन पूर्वज मंदिर आणि इथे ही तरंग देवता आता पायी चालत इथे येते आणि इथे काही थोडा वेळ विश्रांती घेऊन नंतर मग पुढच्या प्रवासाला निघते. तर हे तुम्ही बघत आहात दोन पूर्वज मंदिर आणि ही तरंग देवता इथे काही थोडा वेळ विश्रांती घेऊन इथून नंतर मग पुढच्या मार्गाला मार्गस्थ होतात. तर मित्रांनो, ही तरंग देवता आहे आणि हे दोन पूर्वज दोन गावांचं मंदिर आणि ही तरंग देवता आणि तरंग देवता आहे मळगाव गावची आणि ही तरंग देवता घेऊन मार्गस्थ होतात इथे सोनुर्ली माऊलीच्या मंदिराच्या इथे. आणि छान सुंदर असं संध्याकाळची वातावरणात वातावरण आहे आणि या वातावरणात ह्या वाट काढत पायी शेतामधून ही मंडळी, गावकरी मंडळी मंदिराच्या इथे येतात. आणि हे तुम्ही बघत आहात सोनुर्ली माऊली देवीचं छान असं विद्युत रोषणाईने सजलेलं असं मंदिर तुम्हाला दिसत आहे. आणि मित्रांनो, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळं नियोजनबद्ध होतं आणि नियोजनबद्ध सगळं नियम पाळ पाळूनच हे सगळं चालू होतं. तर हे तुम्ही बघत आहात सोनुर्ली माऊलीचं मंदिर आहे आणि जर इथे आलात तर पहिलाच तुम्हाला इथे दर्शनी भागात तुम्हाला हा सोनुर्ली माऊली देवीचा प्रवेशद्वार दिसत आहे. आणि हा इथे सोनुर्ली माऊली मंदिराच्या इथे हा सुंदर असा वातावरणात वातावरण आहे आणि या वातावरणात हे शांत वातावरणात असलेलं हे मंदिर दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. तर हे आपलं सोनुर्ली माऊलीचं मंदिर आहे आणि हा तुम्ही प्रवेशद्वार बघत आहात. आणि इथून काही मंडळी आपल्या मळगाव गावची काही मंडळी, गावकरी मंडळी इथून तरंग देवता घेऊन म देवळाच्या इथे मार्गस्थ होतात. आणि तुम्ही बघत आहात तरंग देवता आणि ही पालखी आहे. तर इथून गावकरी मंडळी सगळी मंदिराच्या इथे निघतात. आणि हे तुम्ही बघत आहात सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आणि हा प्रवेशद्वार आहे मित्रांनो. आणि छान असं सुंदर वातावरणात असलेलं हे सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आहे. दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं आणि इथे प्रसिद्ध असलेलं आणि नवसाला पावणारी अशी आपली ही सोनुर्ली माऊली देवी आहे. आणि इथे हा तुम्ही प्रवेशद्वार बघत आहात आणि हा दीपस्तंभ आहे आणि शांत असं सुंदर सुंदर वातावरणात असलेलं हे शांत वातावरणात असलेलं हे मंदिर तुम्हाला दिसत आहे. आणि हा मंदिर परिसर आहे आणि हे तुम्ही भव्य दिव्य असं मंदिर बघत आहात. तर छान असं मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे सोनुर्ली गावच्या गावकरी मंडळींनी आणि हे छान असं मंदिर तुम्हाला इथे कळस पण दिसत आहे आणि छान असं मंदिर आहे हे. तर इथे आजूबाजूला पण छोटी छोटी घरं आहेत, आजूबाजूला अशी झाडं आहेत, झाड झाडं झुडपं आहेत आणि छान असं सुंदर असं शांत वातावरणात असलेलं हे सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर तुम्ही बघत आहात. आणि इथे बघायला गेलात तर हा कळस तुम्हाला दिसत आहे मंदिराचा आणि छान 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 असं बांधलेलं हे मंदिर दिसत आहे. आणि जर बघायला गेलात तर हे मन मंदिराचा जो परिसर आहे तो शांत आहे, कारण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात नाही होत आहे आणि नियोजन पद्ध पद्धतीने आणि काटेकोर पालन करून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा जत्रोत्सव साजरा केला जात आहे. आणि हे तुम्ही हा जर बघायला गेला तर हा मंदिर परिसर आहे आणि हे छान असं बांधलेलं असं हे तुम्हाला मंदिर प्रशस्त असं मंदिर तुम्हाला दिसत आहे. दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं हे आपलं सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आहे. आणि हा तुम्ही बघत आहात दीपस्तंभ आहे, छान असा सुंदर असा आणि उंचच्या उंच असा दीपस्तंभ आहे. तर मित्रांनो हा सुंदर असा परिसर आहे कोकणातला, आपल्या तळ कोकणातला एक सुंदर असं मंदिर आहे. आणि हा मंदिर मंदिराचा प्रवेशद्वार आहे आणि भक्तांची ये जा थोडी होती, कारण सगळं नियम पाळूनच सगळे नियम पाळूनच हे सगळं होत होतं आणि काही प्रमाणात भाविक मंडळी होत्या आणि इथे या देवीचं दर्शन घेण्यासाठी येत होत्या. तर इथे हे सुंदर असं वातावरणात उभारलं गेलेलं हे मंदिर आहे सोनुर्ली माऊली देवीचं. आणि इथे लाखो भक्तगण जत्रेच्या निमित्ताने इथे येत असतात. भाविक आपला नवसाला पावणारी अशी आपली ही सोनुर्ली माऊली देवी आहे आणि नवसाला पावणारी अशी आणि लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेली ही सोनुर्ली माऊली देवीची जत्रा इथे संपन्न होत आहे. आणि छान असं सुंदर अशा वातावरणात असलेलं हे मंदिर इथे नवसाला पावणारी म्हणून आणि दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर आहे. आणि छान असं इथे छान अशी फुलांनी सजावट केलेली आहे आणि मंदिरात आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करणं अलाव नव्हतं आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इथे ही काही भाविक मंडळी इथे तुम्हाला दिसत आहेत येताना. तर हे छान असं सुंदर असं वातावरणात असलेलं आपलं कोकणातलं तळ कोकणातलं हे सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आहे. आणि इथे भाविक मंडळी थोड्या प्रमाणात होती आणि भाविक मंडळी जवळचीच म्हणजे गावातलीच भाविक मंडळी आणि मळगाव गाव आणि सोनुर्ली गाव या दोन गावा मर्यादितच इथे भाविक मंडळी होती. आमच्या गावातून फक्त गावकरी मंडळीच इथे या दर्शनासाठी देवीच्या जो कार्यविधी असतो तो कार्यविधी पार पाडण्यासाठी येतात. आणि हे तुम्हाला मंदिर मंदिर परिसर दिसत आहे हा. आणि हे छान असं सुंदर असं सुंदर अशा वातावरणात असलेलं हे आपलं दक्षिण को कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जा जाणारं हे आपलं मंदिर आहे. आणि इथेच बाजूला छोटी छोटी जे रहिवासी आहेत त्यांची पण दुकानं आहेत. तर इथे थोड्या प्रमाणात दुकानं म्हणजे तिथल्याच रहिवाशांनी चालू ठेवलेली आणि बाकी काही म्हणजे दुकानांची ये जा काहीच नव्हती. तर इथल्याच काही मंडळींनी, गावकरी मंडळींनीच इथे दुकानं आपलेली आपली लावलेली. तर तळ कोकणातलं आपलं हे सुंदर असं माऊलीचं मंदिर, सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आहे. आणि इथे छान अशा सुंदर अशा वातावरणात असलेलं हे सोनुर्ली माऊली देवीचं मंदिर आणि मनाला प्रसन्नता वाटते इकडे आल्यानंतर. एक शांत सुंदर असं वातावरण असतं आणि मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नव्हता, पण मी तुम्हाला बाहेरूनच हे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, हे तुम्ही बघायला गेला तर हे मंदिर मंदिर तुम्हाला दिसत आहे आणि हा मंदिराचा कळस तुम्हाला दिसत आहे. छान असं बांधलेलं हे मंदिर आहे आणि इथलेच काही मंडळी तुम्हाला गावकरीच मंडळी इथे भाविक दिसत होते आणि इथल्या गावातलीच लोक भाविक मंडळी इथे दर्शनासाठी येत होती आणि बाकी काही माणसं इथे मोजकीच माणसं येत होती आणि छान अशा सुंदर अशा वातावरणात इथले इथे भाविक मंडळी येत होती आणि छान असं सुंदर असं असलेलं हे मंदिर आहे आणि तुम्ही आलात तर या नक्कीच या आणि कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.